आणि शेतीमध्ये एक महत्त्वाचा विषय म्हणजे सेंद्रिय कर्ब. तर सेंद्रिय कर्ब आपण कशा प्रकारे वाढवायचा, कारण कसं होतं की बऱ्याचदा आपण रासायनिक खतं वापरत असतो आणि रासायनिक खतं जी आहेत ती पिकापर्यंत पोहोचण्यासाठी जो सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये असावा लागतो तो फार कमी प्रमाणात होत चाललेला आहे. आणि तो सेंद्रिय कर्ब आपल्या चालू पीक पिकापासून म्हणजे जो आपला चालू पीक असते त्याचा काडी कचरा जो असतो तो काडी कचरा कुजवून आपण कशा प्रकारे एक सेंद्रिय कर्ब शेतीमध्ये तयार करू शकतो हा हा विषय आपण घेऊन आलेलो आहोत. आणि चला तर मग बघूया की शेतीमध्ये सेंद्रिय कर्ब जो.
नमस्कार शेतकरी मित्र, आणि या ठिकाणी आपण बघतोय शेतामधील सेंद्रिय कर्ब जो आहे तो कशा प्रकारे वाढवायचा यावरती आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. या ठिकाणी बघा, उन्हाळी मिरची होती या ठिकाणी. तर आता सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आपण पुन्हा या बेडवरती झेंडूची लागण करतोय. तर ती लागण करण्या अगोदर ह हे जे मिरचीचे देठ आहेत ते कापून घेतले आपण. आणि हे बघा, हा काडी कचरा जो आहे तो अगदी पायाखाली जर घेतला तर उन्हामुळे तापलेला आहे आणि तो चुरा होऊन जातो त्याचा. तर अशा प्रकारे बेडच्या मध्ये टाकून घ्यायचा आहे.
काय झालं आहे शेतकरी मित्र हो, दिवसेंदिवस शेतीमध्ये जे सेंद्रिय खताचं जे प्रमाण आहे ते खूप कमी झालेलं आहे आणि त्याच्यामुळे सेंद्रिय घटक जे जमिनीतले आहेत ते खूप कमी प्रमाणात शेतीमध्ये आहेत. आणि आपण वेळोवेळी रासायनिक खतांचा वापर करतो आणि ती जी खतं आहेत ती तितक्या प्रमाणात आपल्या पिकाला भेटत नाहीत.
काही दिवसातच त्याचं एक उत्तम प्रकारे खत तयार होतं आहे. आता हा झेंडू काढल्यानंतर हा जो काळी कचरा आहे तो ट्रॅक्टरच्या मेहनतीमध्ये येऊन जो आहे तो रोटरमध्ये येऊन पूर्ण चुरा होऊन जातो आणि पुढे तो कुजायला सुरुवात होते. तर अशा प्रकारे आपल्या शेतीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो आपण वाढवायचा आहे. आणि आपल्या शेतीमध्ये पालापाचोळा, काडी कचरा जेवढा आपल्याला कुजवता येईल तेवढा आपण कुजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की आपण हे शेताच्या बाहेर काढून त्याचं जाळून टाकतो आपण. तर असं न करता जेवढा आपल्याला काडी कचरा कुजवता येईल त्या दिशेनं आपण प्रयत्न करायचा आहे. आणि दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल, धन्यवाद.